शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्याला कपाशीला जास्तीत जास्त आणि जवळ जवळ बोंड लावायचं आहे, त्याचे एक जुगाड आपण सांगणार आहोत. तर ते मित्रांनो जुगाड आहे तर जे आपण नत्रयुक्त खत आणि प्लॅन ग्रो प्रमोटराचा वापर करून जास्ती वाढ झाली ती, त्यासाठी आपल्याला कमी वाढ करायची आहे आणि आडवी वाढ करायची आहे न भरपूर पाते भरपूर बोंड लागवायचे आहे जवळजवळ. तर त्यासाठी आपल्याला प्लॅन ग्रो रेग्युलेटरचा वापर करायचा आहे. तर ते रेग्युलेटर आहे पहिलं लिहोसिन आणि दुसरं आहे तर प्लॅनोफिक्स आणि तिसरं आहे तर डोंगल. हे तिन्हीच्यातून कोणत्या एकाचा वापर करून आपण जवळजवळ बोंड लागू शकता, जवळजवळ पाती लागू शकता. तर मित्रांनो, हे असं आपलं जुगाड होतं. माहिती आपली आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तोवर भेटूया मित्रांनो. जय जवान जय किसान. धन्यवाद.